कापड व्यापाऱ्यानं शेजाऱ्यांकडे ठेवलेली घराची किल्ली घेऊन एका महिलेनं त्या व्यापाऱ्याच्या घरातील रोख रक्कम आणि 3.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने लंपास केले. हा प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला. या प्रकरणी इचलकरंजीतील त्या कापड व्यापाऱ्यानं दिलेल्या फिर्यादीनुसार जया हुरकट या महिलेविरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजीतील अष्टविनायक कॉलनीत राहणारे कमलेश तलसेरा हे कापड व्यापारी आहेत. त्यांच्या आईचं निधन झाल्यानं ते पाली राजस्थानमध्ये गेले होते. जाताना त्यांनी आपल्या घराची किल्ली शेजारच्या नटवरलाल चांडक यांच्याकडे ठेवली होती. चांडक यांनी ती किल्ली आपल्या दरवाजाला अडकवली होती. तलसेरा घरी परतल्यानंतर त्यांच्या घरात चोरी झाल्याचं दिसून आलं. घरातील सोन्याच्या 2 चेन, कानातील रिंगा, अंगठी, रोख 12,300 रुपये आणि दुचाकीची किल्ली गायब झाली होती. त्यामुळे सीसीटीव्ही फुटेज तपासल्यावर त्याच कॉलनीत राहणाऱ्या जया हुरकट या महिलेनं ही चोरी केल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे तलसेरा यांच्या फिर्यादीनुसार त्या महिलेविरोधात गुन्हा दाखल झालाय.